सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
ये ना मग तू पुढे. तुम्ही पुढे असता तेव्हा आम्ही बोललो, तुम्ही आलात नाही जागेवर.
नमस्कार सगळ्यांना.
भूमिका आहे.
नमस्कार. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे आमच्या दृष्टीने, संपूर्ण दहिवलीकरांच्या दृष्टीने, कारण <clears throat> ज्या रस्त्याचं आज लोकार्पण होत आहे तो रस्ता तुम्ही जर दोन ते अडीच वर्षापूर्वी बघितला असेल तर अक्षरशः या ठिकाणी चालणं आणि बाईकवाल्यांना आणि कारवाल्यांना असं ते मुश्किल झालं होतं. तर त्या रस्त्याची मागणी आम्ही दहिवली विचारमंच नावाच्या एका ग्रुपने केली होती. दहिवली विचारमंच हा एक ग्रामस्थांचा ग्रुप आहे. संपूर्ण आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप चालवतो. फक्त दहिवली गावातली त्याच्या नागरिक आहेत. इंदिरानगर असेल, अगदी बामच्या मळ्यापासून शिवाजी छत्रपती शिवाजी ना महाराज नगरपर्यंत सगळ्या लोकांच्या समस्या आम्ही इथे घेतो आणि ज्या समस्या नागरिकांच्या नगरपालिकेच्या माध्यमातून सुटतात त्या आम्ही नगरपालिकेशी कॉन्टॅक्ट करतो. आणि ज्या आमदार साहेबांकडे निधीचा प्रश्न जेव्हा उपस्थित होतो तेव्हा आम्ही आमदार साहेबांकडे कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि आमदार साहेबांनी आम्हाला अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या ज्या मागण्या होत्या त्याच्यापैकी जवळजवळ सात ते आठ मागण्या अतिशय कमी वेळात आणि भरपूर भरपूर निधी देऊन आणि त्या कामाचं संपूर्ण अवलोकन करून आणि त्या मूल्यांकन करून आजपर्यंत त्या पूर्ण होतील कशा ह्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं आहे. तर मी दहिवली विचारमंचच्या वतीने आमदार साहेबांचे जाहीर आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. ह्या ज्या रस्त्याचं झाल्यानंतर आपल्याकडे अजून चार पाच कामं अशी आहेत गावातली की त्याच्या त्याच्याकरता आमदार साहेबांनी यावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांनी स्वतः यावं आणि त्या कामांचं भूमिपूजन आणि लोकार्जन लोकार्पण जे काय करायचं आहे एक दोन तीन दिवसांमध्ये व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि अशीच आम्हाला दहिवली विचार मंच म्हणजे हा दहिवली ग्रामस्थांचा ग्रुप आहे, याला असाच आशीर्वाद असू द्या आणि अशाच प्रकारची कामं आम्ही तुमच्याकडे घेऊन येऊ आणि तुम्ही पण आमच्याकडे ते पूर्ण कराल याची गॅरंटी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण मतदारसंघातील विविध भागामध्ये गेले तीन ते चार दिवस सातत्याने आपण भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. आगामी होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकींची आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते आणि म्हणून जी जी विकास कामे आपण या मतदारसंघामध्ये केलेली आहेत त्या कामांचं आणि जी कामे आता मंजूर केलेली आहेत त्या कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा जागोजागी त्या होत आहे. आणि आज संपूर्ण कर्जत शहरातील असणारे अमराईपासून ते दहिवली या परिसरामध्ये आपण अडीच कोटी रुपयाचे कॉन्क्रिटीकरण रस्त्यासाठी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिलेले होते. आणि आता पुन्हा एकदा दहिवली ते पूर्णपणे इंदिरानगर हा आणि हा पुढचा डांबरीकरण रस्ता असे आपण अडीच कोटी रुपये मंजूर करून दिलेले होते आणि हे दोन्ही रस्त्यांचं आज लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. दोन्ही रस्ते अतिशय सुंदर त्या या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. कॉन्क्रिटीकरण चांगल्या पद्धतीने झालेलं आहे, डांबरीकरणसुद्धा चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे कर्जत शहरामध्ये हे सगळं नवचैतन्याचं वातावरण आहे. सगळे माझे इंदिरानगरचे रहिवासी असतील, भुईआलीतले असतील, दहिवलीचे असतील, सारे आमचे आमराईच्या पुलापासून या सगळ्या हा जो रस्ता आहे हा रस्ता पूर्णपणे या ठिकाणी दोन्ही दोन टप्प्यामध्ये बनवण्यात आलेला आहे. आणि अतिशय दहिवली विचार मंच या आणि या संपूर्ण टीमने याची सातत्याने मागणी या ठिकाणी केलेली होती आणि या रस्त्याचा आज निधी मंजूर करून देऊन आज काम पूर्ण झालेलं आहे. मागच्या वेळेला आम्ही भूमिपूजन केली होती आणि आज या ठिकाणी लोकार्पण होत आहे. आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने मनस्वी आनंद होत आहे.
आणखी कोणती कामं?
च्या कर्जत शहरामध्ये आपण अनेक विकास कामे ऐतिहासिक आपण केलेली आहेत. आपण सारेजण त्याचे साक्षीदार आहेत. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते आपण सात जानेवारीला लोकार्पण सोहळा संपन्न झाला आणि त्याच पोलीस ग्राउंडच्या सभेमध्ये आदरणीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जो शब्द त्या ठिकाणी दिलेला होता की कर्जतच्या कर्जत शहरासाठी जी गेली कित्येक वर्ष प्रलंबित असणारी कर्जतची वॉटर स्कीम ही बऱ्याच आता वाढतं शहरीकरण लक्षात घेता बऱ्याचशा ठिकाणी लोकांना पिण्याचे स्वच्छ पाणी त्या ठिकाणी मिळत नव्हते आणि बऱ्याचशा नागरिकांच्या गेली कित्येक वर्ष या तक्रारी होत्या. माझ्या मते पंच्याण्णवला युती सरकार आलं त्यावेळेस आदरणीय या मतदारसंघाचे आमदार देवेंद्रजी साटम साहेब, मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब असताना ती योजना मंजूर झालेली होती आणि त्यानंतर तो आत्तापर्यंत तो विषय प्रलंबित होता. ना आज पुन्हा एकदा शिवसेनेचं सरकार असताना शिवसेनेचे मुख्यमंत्री आदरणीय राज्याचे एकनाथजी शिंदे साहेब यांनी कर्जतच्या वॉटर स्कीमसाठी सत्तावन्न कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे आणि कालच त्याची प्रशासकीय मंजुरीसुद्धा आलेली आहे. लवकरच त्या कामाचं टेंडर होऊन ते काम सुरू होईल आणि कर्जतचा पाणी प्रश्न हा कायमस्वरूपी संपला जाईल आणि हे खऱ्या अर्थाने कर्जतच्या इतिहासातलं सर्वात मोठं ऐतिहासिक काम असेल.
आगामी काळात.
नक्कीच आम्ही ज्या पद्धतीने या मतदारसंघाचा विकास आपण केलेला आहे, आम्ही एक दूरदृष्टी ठेवून या मतदारसंघाचा विकास केलेला आहे की या मतदारसंघाचं नंदनवन झालं पाहिजे आणि याच दृष्टिकोनातून आत्तापर्यंत आपण आठशे कोटी सांगत होतो, पण आता जवळजवळ नऊशे कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत आपण आणलेला आहे. अजूनही पाच सहा महिने अजून बाकी आहेत, जेवढा निधी आपल्याला मतदारसंघामध्ये आणता येईल जवळजवळ एक हजार कोटीपर्यंत आपण या मतदारसंघामध्ये जाऊन या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मोठा निधी आपण उपलब्ध करून देणार आहोत. आणि त्यामुळे कर्जतची जनता ही सुज्ञ आहे आणि कर्जतच्या जनतेला माहिती आहे की बाबा एवढ्या वर्ष प्रलंबित असणारा विकास हा आता खऱ्या अर्थाने या ठिकाणी कर्जतकरांना पाहायला मिळतोय. आणि त्यात कर्जतकर म्हणजे पर्सनली बोलताना मी ऐकतोय बऱ्याचशा ठिकाणी की बाबा ही कामे आत्तापर्यंत कोणाला करता आली नाही, ती कामे आमदारांनी या ठिकाणी केलेली आहेत. आणि या सरकारच्या माध्यमातून मी खऱ्या अर्थाने धन्यवाद देईल तर या सरकारला देईल की सरकारने मोठा निधी यासाठी उपलब्ध करून दिले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मोठा निधी या या मतदारसंघासाठी आणि कर्जतकरांसाठी उपलब्ध करून या ठिकाणी दिलेला आहे.